नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने अळूची वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी एकदम मोठी मोठी दोन अळूची पाने घेतलेली आहे. अळूची पाने घेताना ही एकदम गडद हिरव्या रंगाची घ्यायची आहे, म्हणजे ही घशामध्ये खवखव होत नाही. आता ही पाने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर जो काळा भाग असतो देठाचा, पाठीमागचा जो भाग असतो तो इथे मी कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला ही पाने एकदम बारीक कट करून घ्यायची आहे. जशी आपण कोथिंबीर कट करतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे. बघा, एकदम अशी घडी घालायची आणि त्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. करायला एवढी सोपी आहे की अगदी नवशिक्यासुद्धा सहज बनवतील आणि पहिल्यांदा जरी बनवल्या तरी त्यांच्या वड्या एकदम छान खमंग कुरकुरीतच होतील. तर बघा, असे कट करून घेतलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला एकदम जुळवून घ्यायचं आणि एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने कट करायची आहे. तर इथे दोन्ही पाने कट करून घेतलेली आहे आणि मोठ्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी डाळीचं पीठ. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता तुम्हाला लाल मिरची पावडर जर घालायची नसेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. त्यानंतर 1 चमचा इथे पांढरे तीळ घेतलेले आहे, चवीपुरतं मीठ, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, त्यानंतर अर्धा चमचा इथे धना पावडर, अर्धा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे, तो हलकासा चोळून यामध्ये घालायचा आहे. आणि त्यानंतर आळूची पानं हे घशामध्ये खवखवू नये म्हणून आपण इथे 1 लिंबाचा रस घेतलेला आहे. आता तुम्ही याऐवजी चिंचेचा कोळसुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जी मिरची पावडर आहे, मीठ आहे, आपण बरंच साहित्य घातलेलं आहे, ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपण नेहमीच्या वड्यांना जसं पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. आता बघा, इथे मी थोडं थोडं पाणी घालून गोळा मळून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामधला आपल्याला एक एक गोळा घ्यायचा आणि असा आपल्याला लंबोळका आकार देऊन गोल गोल फिरवून रोल बनवून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपण रोल बनवून घेतलेला आहे. आता सगळे रोल असेच बनवून घेऊ. आता इथे रोल बनवून घेतलेले आहे आणि त्यानंतर तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे ठेवून घेतलेले आहे. तर इथे आपल्याला हे रोल वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी कढईमध्ये एक ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि पाणी छान असं उकळलेलं आहे. आता यावरती आपल्याला हे चाळणी ठेवायची आणि त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि 10 ते 15 मिनटे हे रोल आपल्याला चांगले वाफवून घ्यायचे आहे. तर इथे 15 मिनटे झालेली आहे आणि तुम्ही रोल बघू शकता. आता इथे मी टूथपिक घेतलेला आहे आणि आपण चेक करायचं आहे. तर अजिबात काहीही चिकटलेलं नाही, कुठेही कच्चं राहिलेलं नाही. आता गॅस बंद करायचा आणि हे रोल आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. आता आपण वाफवलेले रोल हे सगळे थंड झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण हे कट करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला किती जाड कट करायचे किंवा पातळ कट करायचे त्यानुसार तुम्ही कट करायचे आहे. बघा, अजिबात याचा भुगासुद्धा होत नाही आणि मस्त असं कट झालेलं आहे. तर आता सगळे हे रोल आपण कट करून घेऊ.
तर तीनही रोल आपण कट करून घेतलेले आहे आणि सगळ्या वड्या करून घेतलेल्या आहे. आता ह्या वड्या तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. आता आपण ह्या डीप फ्राय करून घेणार आहे.
तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तेलामध्ये वड्या सोडून घ्यायच्या आहे. आता जेवढ्या तेलात बसतील तेवढ्या वड्या सोडून घ्यायच्या आहेत. आता ह्या वड्या फक्त आपल्याला सोनेरी रंगावर खमंग खरपूस अशा तळून घ्यायच्या आहे. तर कढईमध्ये अजिबात याचा भुगासुद्धा झालेला नाही, तुम्ही इथे बघू शकता. याआधीसुद्धा चॅनलवर मी भरपूर साऱ्या आळूच्या वडींच्या रेसिपी दिलेल्या आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर इथे तुम्ही वड्यांचा कलर बघू शकता, अतिशय खमंग अशा तळलेल्या आहे आणि तेलकटसुद्धा होत नाही. आता हे आपण काढून घेऊ आणि बाकीच्या राहिलेल्यासुद्धा अशा पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपल्या सगळ्या वड्या तळून झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता, अजिबात तेलकट झालेले नाही आणि छान अशा कुरकुरीत झालेल्या आहे.
ज्यावेळेस आपण पानांना पीठ लावून वड्या बनवतो त्या खूप तेलकट होतात आणि कुरकुरीतसुद्धा होत नाही, तेल पितात. तर अशा ह्या माझ्या पद्धतीने सोप्या पद्धतीने वड्या तुम्ही जरूर करून बघा. ह्या वड्या तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा डब्याला नेऊ शकता. छोटी मोठी बड्डे पार्टी असेल त्यावेळेससुद्धा तुम्ही स्टार्टर म्हणून ह्या बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतात. तर अशा ह्या माझ्या पद्धतीने तुम्ही वड्या जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.